श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. गुरुवारी आहे तो म्हणजे अतिशय दुर्मिळ अद्भुत असा योग गुरुपुष्यामृत योग. ज्या गुरुवारी पुष्य नक्षत्र येते तर हा योग जो असतो तर तो गुरुपुष्यामृत योग म्हणून ओळखला जातो. गुरुवार आणि पुष्य नक्षत्र हे एकत्र आल्यामुळे हा जो योग आहे तर तो बनत असतो. गुरुवार जो आहे तर तो सर्व वारांमध्ये सर्वश्रेष्ठ वार मानला जातो आणि तो गुरुग्रहाच्या अंमलाखाली असतो. गुरुग्रह जो आहे तर तो सर्व ग्रहांचा राजा आहे आणि पुष्य नक्षत्र जे आहे तर ते सत्तावीस नक्षत्रांपैकी सर्वश्रेष्ठ असे नक्षत्र आहे आणि त्यामुळेच गुरुपुष्यामृत योग जेव्हा तयार होतो तेव्हा हा अतिशय दुर्मिळ योग मानला जातो आणि हा जो योग आहे तर तो क्वचितच येत असतो. या दिवशी आपण कोणतेही काम करा किंवा कोणतीही सेवा, छोटीशी पूजा, उपासना, पूजापाठ किंवा एखादा धार्मिक विधी काहीही केलेलं असेल तरीसुद्धा हे जे आहे तर ते कधीही वाया जात नाही. या दिवशी आपण जास्तीत जास्त लक्ष्मी मातेची, आपल्या कुलदेवीची, आपल्या गुरूंची सेवा करून त्यांचे आशीर्वाद हे प्राप्त करून घ्यायचे असतात. कारण तुम्ही या दिवशी साधं नामस्मरण जरी केलं तरीसुद्धा याचं फळ जे आहे तर ते शंभर टक्के आपल्याला मिळत असतं. कोणतीही आपली सेवा जी आहे तर ती वाया जात नाही. आणि अशाच एका उपायाबद्दल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जो आपल्याला गुरुपुष्यामृत योगावरती करायचा आहे. एका ठिकाणी आपल्याला एक पाच रुपयाचा कॉईन ठेवायचा आहे. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. जेव्हा माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न असते तर तेव्हा आपल्या घरामध्ये पैसा हा कधीही कमी पडत नाही, पैसा येण्याचे मार्ग बंद होत नाहीत, तर पैसा घरामध्ये येण्याचा जो ओघ आहे तर तो कायमस्वरूपी कंटिन्यू राहत असतो आणि म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. गुरुवारी आपल्याला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचे आहे. ब्रह्ममुहूर्तावरती उठून आपलं स्नान वगैरे आटोपून तुमची देवपूजा वगैरे झाल्यानंतर हा उपाय करायचा. आता हा उपाय आपण कसा करायचा, हे नाणे कुठे ठेवायचे, या नाण्याचे नंतर काय करायचे हे मी व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच आहे. पण त्यापूर्वी तुम्ही पहिल्यांदाच जर माझे व्हिडिओ पाहत असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीनच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपल्या मुख्य विषयाला सुरुवात करूया. आपली देवपूजा वगैरे झाल्यानंतर तुम्हाला आसन घेऊन तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे आणि या दिवशी तुम्हाला माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे. काय करायचं आहे, तुम्ही जेव्हा देवपूजा करणार तर तेव्हाच तुम्ही माता लक्ष्मीची जी मूर्ती आहे तर ती बाजूला काढून ठेवा आणि उरलेल्या देवांची अगोदर पूजा करून घ्या. अगदी तुम्ही जर सगळ्या देवांची विधिवत पूजा केली तरीसुद्धा चालेल. तुमच्याकडे तेवढा वेळ असेल तर तुम्ही या दिवशी तुमच्या कुलदेवीची किंवा गणपती बाप्पांची सर्वांची विधिवत पूजा करू शकता, अभिषेक स्नान घालून त्यांची पूजा करू शकता. परंतु इतका वेळ नसेल तर फक्त माता लक्ष्मीची जरी विधिवत पूजा केली तरीसुद्धा चालेल आणि ही पूजा आपल्याला सेपरेट पाटावरती मांडायची आहे. त्यामुळे ही जी मूर्ती तुमच्याकडे असेल किंवा माता लक्ष्मीचा फोटो असेल तो अगोदर तुम्ही बाजूला काढून ठेवा, तुमच्या सर्व देवांची पूजा करा आणि यानंतर तुम्हाला एका बाजूला एक पाट मांडा किंवा चौरंग मांडा, त्यावरती आपल्याला लाल रंगाचं कापड अंतरायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. दिवा लावताना तुपाचा दिवा लावा. तुपाचा दिवा हा माता लक्ष्मीला आकर्षित करत असतो आणि माता लक्ष्मीला तुपाचा दिवा हा प्रिय आहे. त्यामुळे तूप असेल तर तुपाचा दिवा लावा, नाहीतर तेलाचा लावला तरीसुद्धा चालेल. हा उपाय आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी करतोय म्हणून या दिव्याची वात उत्तर दिशेला करा. यानंतर या दिव्याला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करून घ्यायचं आहे. आणि यानंतर आपण ऑलरेडी आपल्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची पूजा केलेली असते, त्यामुळे तुम्हाला सेपरेट गणपती बाप्पांची पूजा करण्याची आवश्यकता नाही. त्यानंतर काय करायचं आहे, एक तामण घ्यायचं आहे. तामणामध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत. त्यावरती आपल्याला जी माता लक्ष्मीची मूर्ती तुमच्याकडे असेल ती ठेवा. आता जर तुमच्याकडे मूर्ती नसेल, फोटो असेल तर फोटो हा तुम्ही त्या पाटावरती स्वच्छ पुसून मांडायचा आहे. आणि मूर्ती असेल तर तामणामध्ये तांदूळ ठेवून त्यावरती ही जी मूर्ती आहे तर ती ठेवायची आहे. या मूर्तीला आपल्याला पाण्याने आणि त्यानंतर दुधाने किंवा पंचामृताने आणि पुन्हा स्वच्छ पाण्याने तर अशा पद्धतीने अभिषेक स्नान घालायचे आहे. आणि हा अभिषेक जेव्हा आपण करत असतो तर त्यावेळेला तुम्ही श्री सुक्तमचं किंवा महालक्ष्मी अष्टकम जे आहे तर त्याचं पठण करत हा अभिषेक करायचा आहे. यानंतर मूर्ती आपल्याला स्वच्छ कपड्याने कोरडी करायची आहे आणि त्या पाटावरती तुम्हाला थोडीशी तांदळाची रास घालायची आहे किंवा तुम्ही तांदळाचं स्वस्तिक काढा किंवा अष्टदल कमळ काढलं तर अतिशय उत्तम. आणि यावरती मधोमध ही जी मूर्ती आहे ती ठेवायची आहे. माता लक्ष्मीच्या मूर्तीला हळदी कुंकू लावायचं आहे. त्यानंतर तुम्हाला थोड्याशा अक्षता अर्पण करायच्या आहेत. आणि लाल रंगाचं जर तुम्हाला फूल मिळालं आणि त्यातही तुम्हाला कमळ किंवा गुलाबाचं फूल मिळालं तर अतिशय चांगलं, आणि नाही मिळालं तर कोणतंही लाल रंगाचं फूल, तुम्ही जास्वंदीचं फूल घेतलं तरी चालेल. हे फूल मात्र आपल्याला माता लक्ष्मीला आवर्जून अर्पण करायचं आहे. तिच्या चरणावरती लाल रंगाचं फूल अर्पण करा. लाल रंगाचे फूल जे आहे तर ते सुद्धा माता लक्ष्मीला अतिशय आवडीचं असं फूल आहे. त्यानंतर तुम्हाला हे फूल अर्पण केल्यानंतर अगरबत्तीने माता लक्ष्मीला ओवाळायचं आहे. तुम्ही लक्ष्मीची आरतीसुद्धा करू शकता. आणि त्यानंतर धूपदीपाने ओवाळून झाल्यानंतर आरती केल्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. आणि नैवेद्य जो आहे तर त्यामध्ये आपल्याला खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर तुम्हाला शक्यच नसेल खीर बनवणे तर तुम्ही अगदी खडीसाखर फळांचा नैवेद्य दाखवला तरी चालेल. आणि अशा प्रकारे आपल्याला माता लक्ष्मीची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. पूजा करण्या अगोदर स्वतःला हळदी कुंकू लावायला विसरायचं नाही आणि स्वतःला बसायला आसन घेऊनच ही पूजा करायची आहे. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, पाच रुपयाचं एक नाणं घ्यायचं आहे किंवा गुरुपुष्यामृत योग आहे, तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही या दिवशी चांदीचं नाणंसुद्धा खरेदी करू शकता. चांदीचं नाणं खरेदी करून आणा आणि हे नाणं वापरलं तरी चालेल किंवा पाच रुपयाचा कॉईन घ्या, दोन रुपयाचा घ्या किंवा दहा रुपयाचा घेतला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर तुम्हाला तामणामध्ये थोडेसे तांदूळ ठेवून त्यावरती हे जे नाणं आहे तर ते ठेवायचं आहे. आणि यानंतर आपल्याला या नाण्याला सुद्धा स्वच्छ पाण्याने, त्यानंतर दुधाने किंवा पंचामृताने, पुन्हा स्वच्छ पाण्याने, तर अशा पद्धतीने नाण्याला सुद्धा अभिषेक करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर हे जे नाणं आहे तर ते तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. आणि त्यासोबत आपल्याला घ्यायचे आहेत त्या म्हणजे दोन लवंगा. लवंगा ह्या फुल असलेल्या असाव्यात. हे नाणं आणि दोन लवंगा उजव्या हातामध्ये घ्या. सोळा वेळेला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. आणि माता लक्ष्मीसमोर तुम्हाला एक लाल कापड जरी तुम्ही ठेवलं, छोटासा तुकडा लाल कपड्याचा ठेवा किंवा नाही ठेवला तरी चालेल. माता लक्ष्मीसमोर हे नाणं आणि ह्या दोन लवंगा ठेवायच्या आहेत. दिवसभर आपल्याला हे माता लक्ष्मीसमोर असंच राहू द्यायचं आहे आणि रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला काय करायचं आहे, यातील जे नाणं आहे तर ते तुम्ही तांदळाच्या डब्यामध्ये ठेवायचं आहे. तुमचा जो तांदळाचा डबा आहे तर त्यामध्ये ठेवा किंवा तुम्ही हे नाणं आणि ह्या लवंग आहेत तर हे दोन्ही एकत्र बांधून एका लाल कपड्यामध्ये बांधायचं आणि तिजोरीमध्ये सुद्धा ठेवू शकता. जर तुम्ही तांदळाच्या डब्यामध्ये ठेवणार असाल तर तुम्ही नाण्यासोबत लवंगा नाही ठेवल्या, फक्त नाणं ठेवलं आणि ह्या लवंगा तुम्ही स्वतः चावून खाल्ल्या तरीसुद्धा चालतील. फक्त हे लक्षात घ्या की ह्या लवंगा कुठेही टाकायच्या नाहीत. आणि जर तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवणार असाल तर नाण्यासोबत लवंगासुद्धा बांधून ठेवल्या तरीसुद्धा चालतील. म्हणजे लवंगा तुम्ही त्या नाण्यासोबत ठेवा किंवा तुम्ही स्वतः खाल्ल्या तरी चालतील, तुम्ही दोन्हीपैकी काहीही करू शकता. आणि हे नाणं तुम्ही जर तांदळाच्या डब्यामध्ये ठेवलं, जेव्हा तो तांदळाचा डबा रिकामा होईल तर पुन्हा आपल्याला या नाण्याला अशा प्रकारेच अभिषेक करायचा. एक दिवस माता लक्ष्मीसमोर ठेवायचं आणि त्यानंतर पुन्हा तुम्ही त्या तांदळाच्या डब्यामध्ये रात्री ठेवायचं. मग असा उपाय तुम्ही महिन्यातून एकदा पौर्णिमेला करू शकता, एखाद्या शुक्रवारी सुद्धा करू शकता. तर अशा प्रकारे गुरुपुष्यामृत योगावरती जर तुम्ही हा नाण्याचा उपाय केला तर हा उपाय कधीही वाया जात नाही, कारण या दिवशी आपण कोणताही उपाय केला तर तो कधीच वाया जात नाही. फक्त आपण श्रद्धेने मनापासून आणि निष्ठा ठेवून करायचा आहे. म्हणजे मी हा उपाय केल्याने माझं हे होईल का अशी मनामध्ये शंका आणायची नाही. फक्त प्रयत्न करणं आपल्या हातामध्ये असतं आणि आपण जे कर्म करत असतो त्यानुसार आपल्याला फळसुद्धा मिळत असते. त्यामुळे आपल्याला जर काही पैशासंबंधीच्या अडचणी असतील, घरामध्ये आर्थिक प्रॉब्लेम जर चालू असतील तर नक्की तुम्ही हा गुरुपुष्यामृत योगावरती उपाय करा. सकाळी सात वाजल्यापासून सायंकाळी चार वाजून बेचाळीस मिनिटांपर्यंत कधीही तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. नक्कीच माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होईल.